काय का कुठे खोक्या हो काय अजून पुन्हा काय वाढवून ठेवलेलं माहीत नाही तेव्हा आपली महाराष्ट्राची लॉ अँड ऑर्डर आपली संस्कृती ही विकृतीच्या दिशेने वाटचाल करत आहे हा त्याचा स्पष्ट संदेश आहे आणि या विकृतीला बढावा देणारं दुसरं तिसरं कोणी नसून हे भाजपचं जे सरकार आहे हे सरकार या विकृतीला बढावा देत आहे हा याचा स्पष्ट अर्थ आहे मराठी भाषेच्या वरून आपण अधिवेशनामध्ये बघितलं खूप मोठा गोंधळ झाला आरोप प्रत्यारोप झाले नेमकं पासून सगळे पुराण काढले गेले पण ते चालले तरी काय आणि अशा पद्धतीनं अधिवेशनामध्ये गोंधळ छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेणं परत अपमान करणं नेमकं हे सुरुवात संभाजी महाराजांचा अपमान करा आणि पुरस्कार घ्या अशी एक योजना सरकारने चालू केलेली दिसते कारण विनायक दामोदर सावरकर नावाच्या व्यक्तीने जेवढं गाणेड आणि खालच्या पातळीवर लिहिता येईल तेवढं संभाजी महाराजांबद्दल लिहिलं या सरकारनं काय केलं की विनायक दामोदर सावरकरांनी केलेला अपमान आणि त्या अपमानाचा पुरस्कार हा दाम... विनायक दामोदर सावरकरांना संभाजी पुरस्कार दिला म्हणजे अपमान करा पुरस्कार मिळवा तो दुसऱ्या बाजूला तो सोलापूरकर का फोलापूरकर कोणी आहे ते शिवाजी महाराजांचं अपमानास्पद वक्तव्य केलं आणि महाराजांचं अपमान करणाऱ्या माणसाला सुरक्षा दिली त्यामुळे अपमान करा सुरक्षा मिळवा नागपूरचा एक कवटेकर फवटेकर काय जो आहे तरी पण जो काही अपमानास्पद वक्तव्य केलं आणि त्यालाही सुरक्षा दिली त्यामुळे सरकार हे अपमान करा महाराजांचा आणि सुरक्षा आणि पुरस्कार मिळवा अशी योजनाच या सरकारने चालवली दिसते याचा अर्थ स्पष्ट आहे की शिवाजी महाराजांबद्दल जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला असणारा जो आकाश आहे तो या निमित्तानं त्याच्या सगळ्यांच्या समोर स्पष्ट स्वरूपामध्ये हा येत आहे खबरी बखरी बखारीमध्ये संभाजी महाराजांचे अपमानास्पद वक्तव्य त्यांनी केले दामोदर विनायक दामोदर सावरकरांनी केले त्यानंतर बंच ऑफ थॉट नावाच्या पुस्तकात ना आणि देवेंद्र फडणवीस सोडत असल्यामुळे हा शिवाजी महाराजांच्या विरोधात बोलणाऱ्या माणसांना हे राज्य सरकार आणि मुख्यमंत्री हे संरक्षण देत आहे सद्भावना मात्र बीड जिल्ह्यातली काँग्रेसची बसवण्यासाठी काय आपण रस्त्यावर लोकांचा सहभाग बघतात उत्स्फूर्त स्वरूपामध्ये सकाळपासून लोक या सद्भावना यात्रेमध्ये सहभागी आहे आणि ही घडी विस्कटलेली नसून या जिल्ह्यामधला सामान्य कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या सोबत आहे याच अत्यंत जिवंत उदाहरण आहे आणि काँग्रेसची या जिल्ह्यातली आणि एकंदरीत महाराष्ट्राची स्थिती या उत्स्फूर्त प्रतिसादातूनच आपल्याला कळेल थोडा उशीर झाला असं वाटत नाही का सद्भावना यात्रा रॅली करायला तब्बल नव्वद दिवसानंतर सद्भावना यात्रेचा हा आम्ही काँग्रेस पक्षाने कर्तव्य भावनेतून काढलाय मात्र या संदर्भामध्ये आधीच प्रयत्न होणं अपेक्षित होत हा खूप वेळ जरी वेळ गेलेली जरी नसली तरी हे प्रयत्न यापूर्वीच होणं अपेक्षित निश्चित अपयश आहे खासदार रावेलच्या खासदार महोदय आहेत त्या केंद्रात मंत्री आहेत त्यांना मुलींची छेड काढली म्हणून शंभर मुली पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जावं लागतं आणि पोलीस स्टेशनमध्ये धरणे द्यावे लागतात याचा अर्थ काय की खासदारांच्या घरातील कुटुंबातील केंद्रीय मंत्र्याच्या कुटुंबातील ही मुली सुरक्षित नाही पुण्यात स्वारगेटमध्ये बलात्काराची घटना होते आणि गृह राज्यमंत्री काय म्हणतात की महिला ओरडली नाही एकंदरीत हा सगळा कारभार हा अपयशाच्या कडेलोट आहे आणि या अपयशाच्या पलीकडे आता कारभार गेलेला आहे त्यामुळे महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतो चालवत आहे का हा एक नवा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या सगळ्या गोष्टींना पूर्ण वेळ गृहमंत्री नसले आणि मुख्यमंत्र्याचा या सर्व गुंडागर्दीच्या पाठीशी हात असणे हा स्पष्ट निष्कर्ष आहे झाल्यानंतर नव्वद दिवसाच्या आतमध्ये एका मंत्र्याचा राजीनामा होतो दुसऱ्या मंत्र्यावरती गंभीर आरोप केले जातात भ्रष्टाचाराचे आरोप चालले का हे सत्तेसाठी एकत्रित आलेलं एकंदरीत हे कडबोळ आहे हे विचारधारेशी यांचा काही संबंध नाही त्यामुळे ही गँग आहे आणि आता हे गँगचं युद्ध पक्षाच्या आसपास आपसात पक्षामध्ये हे गँग युद्ध सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला हिची किंमत महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरला आणि महाराष्ट्राच्या एकंदरीत समतावादी संस्कृतीला याची किंमत सुरू नेमकं आपण जर बघितलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे मात्र नैतिकतेच्या जोरावरती आम्ही तर माझ्या वैद्यकीय कारणास्तव एक बुद्धीला मी स्मरून राजीनामा देत आहे असं देखील म्हणतो नैतिकता गुंडावून ठेवलेलं हे सरकार आहे आणि या नैतिकता गुंडाळून ठेवण्याच्या कारण जे मला या ठिकाणी सांगायचं आहे की मंत्र्याचा दबाव तपासावर आहे आणि धनंजय मुंडे मंत्री असल्यामुळे आणि त्यांचे हस्तक त्यांचे संबंधित त्याच्या पलीकडे जाऊन तेच आका आहेत हा आरोप होत असताना या मंत्र्यांनी मंत्रिमंडळातून कॅबिनेटमधून त्यांनी दूर जावं ही मूळ मागणी होती